नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या महासंग्राममध्ये खूपच इंटरेस्टिंगली गोष्टी घडलेल्या आहेत आणि आजचा भाग खूपच छान आहे. तर शेवटपर्यंत प्रत्येक भाग आपला पाहत राहा. आपल्याला पाहायला भेटत आहे की गुरुजींनी सांगितलेलं असतं की प्रसादाची बर्फी खूप छान झालेली आहे आणि आता जे काही कवडीच्या माळा, इच्छापूर्तीच्या माळा तुम्ही आणलेल्या आहेत ना, ती देवी आईच्या चरणी तुम्ही वाहा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवा, असं यांना सांगितलेलं असतं. त्या पद्धतीने अद्वैत आणि तेजस हे आपापल्या ज्या माळा घेऊन आलेल्या असतात त्या आणून देवी आईच्या चरणी वाहतात. तेजसने वाहून देवी आईकडे प्रार्थना केलेली असते की लकीच्या आणि माझ्यामधलं जे काही नातं आहे ते व्यवस्थित होऊ दे. त्यानंतर अद्वैतची वेळ असते. अद्वैत देखील प्रार्थना करतो की माझ्यावरचा कलाचा जो काही राग आहे खरेचा तो पूर्णपणे विरून जाऊ द्या आणि पुन्हा एकदा खरे आमच्या फॅमिलीमध्ये जॉईन होऊ दे, असं सर्व काही दोघांनी देवी आईकडे मनोमन प्रार्थना केलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. तेजसच्या डोळ्यात देखील पाणी असतं. मी केलेल्या चुकांची माफी मला कर आणि आमच्या दोघांची ताटातूट इथून पुढे करू नको, असं देवी आईकडे त्याने प्रार्थना केलेली असते. त्यानंतर गुरुजी म्हणतात की देवी आईच्या उत्सवामधील सर्व प्रसंग अगदी छान आहेत. प्रसाद सर्वांना वाटून घ्या. तुम्ही जो काही प्रसाद बनवला आहे तो देवी आईला मान्य कर आणि झालेल्या चुका माफ कर अशी माफी मागून तुम्ही प्रसाद देवी आई पुढे ठेवा आणि बाकी सर्वांना द्या, असं तो मानसीला सांगतात ते प्रसाद ते तिथले गुरुजी. त्या पद्धतीने मानसी सर्वांना प्रसाद वाटते आणि शेवटी ह्याला देते, तेजसला देते आणि तेजसला देते ती रागामध्येच देत असते. आपल्याला असं पाहायला भेटत आहे. जानकी म्हणते, हो गुरुजी, आजचा प्रसाद हा या हिने बनवलेला आहे, मानसीने बनवलेला आहे आणि मुकुट सजवण्याचं काम आपल्या कलाने केलेलं आहे. खरंच अगदी बहुगुणी संपन्न या दोघी आहेत आणि आजच्या कार्यक्रमाचं सर्व श्रेय या दोघींना जात आहे. गुरुजी देखील म्हणतात, हो हो, अगदी ठीक आहे. देवी आईला अलंकार देखील सजवले गेले आहेत आणि त्या पद्धतीने या दोघींनीही अलंकार घातलेले असतात. तर आपल्याला पाहायला भेटत आहे की गुरुजी म्हणतात यापुढे आता एक हे येणार आहे, म्हणजे तुम्ही देवी आईला आंदण म्हणून काहीतरी द्यावं लागेल आणि देवी आईची विनवणी करण्यासाठी तुम्हाला आता एक गोष्ट करावी लागेल. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला करावं लागेल. कलाही म्हणते, हो हो गुरुजी, आम्ही तयार आहोत, तुम्ही प्लीज सांगा ना, कारण आमची सेवा देवी आईने करून घेतली आमच्याकडून, याच्यापेक्षा महत्त्वाचं भाग्य आम्हाला काय मिळणार आहे, असं अगदी मनोमन प्रार्थना करत कला गुरुजींना त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत असते. आणि गुरुजी म्हणतात की हे बघा, देवी आईच्या या उत्सवामध्ये तुम्हाला मान मिळाला, एकीला प्रसाद बनवण्याचा, एकीला मुकुट सजवण्याचा मान मिळाला, हे तर ठीक आहे, परंतु आता तुम्ही एक पानावरती ना दोघींच्या हातामध्ये मी कुंकू देणार आहे. आता देवीच्या चरणी कुंकू वाहण्याची प्रथा आहे. पानावरती कुंकू ठेवा आणि हळद सुपारी हळकुंड एक एक घेऊन देवी आईच्या भोवतीली तुम्ही 11 फेऱ्या मारा आणि त्या फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एकतर गोंधळ साजरा करावा लागेल, एकतर नृत्य साजरं करावं लागेल किंवा काहीतरी तुमच्या परीने साजरं करून देवी आईच्या चरणी ते कुंकू वाहून पुढचा कार्यक्रम तुम्हाला करावा लागेल असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की संगीताला असे संकेत भेटतात की माझी मुलगी अडचणीमध्ये आहे आणि तिच्यावरती कोणतं तरी संकट कोसळलं आहे. तिला आता संकटातून बाहेर काढण्यासाठी देवी आईला प्रार्थना करत असते. तिच्या घरातील देव्हाऱ्यामध्ये सगळीकडे हळदी कुंकू पसरलेलं असतं आणि ती विनवणी करते, अगं का देवी आई माझ्या मुलीवरचं संकट तू टाळ, असे संकेत मला देऊ नकोस. आत्ता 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 कुठे तिच्या संसारावर सुरुवात झाली होती, एकावर एक संकट, असं का देवी आई, आता तूच माझ्या मुलीचं रक्षण कर असं म्हणत देवी आईकडे प्रार्थना करते. आणि आपल्याला पाहायला भेटत आहे की तेजसच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलेलं असतं. त्याच्याकडून घडलेल्या चुका असतात, त्याची मनोमन माफी त्याने मागितलेली असते. आणि अद्वैत म्हणत असतो की लवकरातल्या लवकर खरे आमच्या घरी येऊ दे देवी आई असं म्हणून आता कार्यक्रम असतो तो हळदी कुंकू देवीच्या चरणी व्हायचं. मानसी आणि कला या दोघींनी देवी आईला फेऱ्या मारलेल्या असतात देवी आईच्या भोवतीली आणि सांगितलं तसा विधी करून कुंकू देवी आईच्या चरणी वाहिलेलं असतं. आता वेळ असते ती फुगडी घालून देवी आईला विनवण्याची आणि केलेली सेवा तुझ्या चरणी विसर्जित करण्याची. गुरुजी म्हणतात आता तुम्ही एक काम करा, इथे आल्यानंतर देवीला विनवण्यासाठी प्रत्येकजण गाणी म्हणतो, कुणी देवी आईचा जप करतो तर कुणी आपापल्या परीने डान्स करतो, नृत्यातून देवी आईला मानवंदना देतो, तर तुम्ही काय करणार आहात असं गुरुजी विचारतात. तेव्हा कला म्हणते, गुरुजी आम्ही फुगडी खेळणार आहोत आणि फुगडी खेळत देवी आईला मानवंदना देणार आहोत. गुरुजी म्हणतात ठीक आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर आता या दोघी डान्स करू लागतात. जे गाणं असतं देवी आईच्या चरणी नमस्कार करून पुन्हा एकदा त्या दोघी डान्स करू लागतात आणि गाणं असतं की रोडवा वाहीनं जोगवा वाहीनं हे जे गाणं असतं ते सुरू असतं. त्या गाण्यावरती कला आणि मानसी यांनी अप्रतिम डान्स केलेला असतो. त्या दोघींच्या कॉस्ट्यूम, साड्या वगैरे खूप अप्रतिम असतात आणि आपल्याला पाहायला भेटत आहे की खूप छान पद्धतीने या दोघींनी डान्स केलेला असतो, फुगडी घातलेली असते आणि देवी आईला मानवंदना दिलेली असते. एकदम रिअलमध्ये घडत आहे असंच आपल्याला सर्व काही वाटत आहे. कलाचा देखील डान्स खूप छान असतो, पाहावा असा, कारण दोघींनीही अप्रतिम असा डान्स या कार्यक्रमामध्ये केलेला आपल्याला पाहायला भेटत आहे. तर गायत्री, विवेक आणि रोहिणी, रोहिणी आणि नैना यांचे चेहरे पडलेले असतात. ते आता संधी शोधत असतात की पुढचा आघात या दोघींवरती करायचा आहे. जे काही घंटा आहे त्या घंटेला पूर्णपणे या दोघींच्या अंगावरती पाडून खूप मोठा घातपात करायचा असा त्यांचा प्लॅन ठरलेला असतो. आणि त्या पद्धतीने या डान्समध्ये मग्न असतात. अद्वैत टाळ्या वाजवत असतो. इकडे तेजस देखील खूप आनंदाने यांच्या डान्समध्ये सहभागी झालेला असतो आणि त्यांचा नृत्याविष्कार ते पाहत असतात. बाकी तिथे आलेले मंडळी देखील या दोघींना चेअरअप करत असतात आणि छान पद्धतीने या दोघी गाण्याचा आनंद घेत असतात. अद्वैत देखील कलाकडे पाहून खूप मग्न झालेला असतो आणि त्याला वाटत असतं, खरंच किती छान डान्स करत आहे कलाकारे, असं तो मनोमन म्हणत असतो. आणि गाणं देखील खूप सुंदर असतं मित्रांनो. हा एपिसोड पाहताना आपल्याला देखील खरंच खूप एन्जॉयमेंट वाटत आहे. हा डान्स, त्यांच्या साड्या आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, तर अर्जुन आणि सायली हे देखील त्यांना चेअरअप करत असतात. जानकी जानकी आणि ऋषिकेश यांचा देखील तेवढाच महत्त्वाचा रोल असतो. सगळीकडून फुलांची उधळण होते, देवीला मुकुट सजवला जातो, दागिने सजवले जातात आणि कला अगदी बेभान होऊन डान्स करत असते. त्यांना आयडियाच नसते की.